चांद बेबी महाल ही महाराष्ट्रातील अहमदनगर शहरापासून सुमारे 13 किलोमीटर अंतरावर एका टेकडीवर असलेली तीन मजली दगडी रचना आहे. अनेक लोक याला चांद बीबीचा महाल म्हणून ओळखतात, पण खरं तर ही दुसऱ्या सलाबत खानाची कबर आहे, जो चौथ्या निजाम मुर्तजाचा वजीर होता. इतिहास: या कबरीचे बांधकाम सलाबत खान दुसरा याने स्वतःसाठी 1565 ते 1588 दरम्यान केले. चांद बीबी ही अहमदनगरच्या हुसेन निजामशाह आईची मुलगी आणि बुरहान निजामशाह दोनची बहीण होती. ती एक शूर आणि बुद्धिमान महिला होती. तिने इ. स. 1595 मध्ये मुघल बादशहा अकबरच्या सैन्याविरुद्ध अहमदनगरचे यशस्वीरित्या संरक्षण केले. अखेरीस तिच्याच सैनिकांनी विश्वासघात करून तिची हत्या केली. या कबरीला चांद बीबीचे नाव कसे पडले याबद्दल निश्चित माहिती उपलब्ध नाही, परंतु स्थानिक लोक तिला याच नावाने ओळखतात. वास्तुकला: ही कबर एका उंच अष्टकोनी चौथऱ्यावर बांधलेली आहे, जो सुमारे 91.44 मीटर रुंद आणि 3.66 मीटर उंच आहे. यामध्ये 3.66 मीटर व्यासाचा एक अष्टकोनी हॉल आहे, ज्याच्याभोवती तीन मजली व्हरांडा आहे. व्हरांड्याच्या बाजूला एका आड एक उघड्या आणि बंद कमानी आहेत. बंद कमानींना अनेक लहान छिद्रे आहेत. संपूर्ण इमारत सुमारे 21.4 मीटर उंच आहे. असे मानले जाते की या इमारतीचे सात मजले बांधायचे नियोजन होते, परंतु केवळ तीनच मजले बांधले गेले. कबरेच्या आतील बाजूस असलेल्या थडग्यावर सूर्योदयाच्या आणि सूर्यास्ताच्या वेळी थेट प्रकाश पडेल अशा प्रकारे कोनीय छिद्रे ठेवलेली आहेत. या कबरेची वास्तुकला निजामशाही शैलीतील आहे, जी नेहमीच्या चौकोनी कबऱ्यांपेक्षा वेगळी आहे. स्थान: चांद बीबी महल अहमदनगर शहरापासून पूर्वेला सुमारे 13 किलोमीटर अंतरावर मेहकरी येथे एका टेकडीवर जवळपास 939 मीटर उंचीवर स्थित आहे. या ठिकाणाहून आसपासच्या परिसराचे विहंगम दृश्य दिसते. आज ही कबर एक ऐतिहासिक स्थळ म्हणून ओळखली जाते आणि अनेक पर्यटक याला भेट देतात.